स्वामी नाही दर्शनाला पंढरपूरला दर्शनाला प्रत्येक दिशाने जातो येतो आता काय निवडणूक निवडणुकीचं काय निवडणूक निवडणुकीचा काय विषय आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आता जवळ होणार जबरदस्त सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पाटील युक्त झाले आणि या निवडणुकीचे बहुमत झाले त्याच्यावर त्याच्यावर कोणतरी संशय व्यक्त केला जातोएम बाबतीत त्याच्यावर संशय व्यक्त केला जातो आपल्याला काय वाटतं त्याबाबत प्रतिएम याच्यामध्ये परिणाम मला नाही माहित अरे ज्यातलं माहित नाही आज बोलू नये मला ज्यातलं माहित आहे त्या सोडीत नसतं पुढं कुणी असे सांगितलं होतं की पुढचं निवेदन काय तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणार महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी अंतरवाली सामूहिक उपोषण आमरण उपोषण करणारे एखाद वेळेस बहुतेक असंही होऊ शकतं की हे उपोषण बहुतेक आणखीन विचारलं नाही पण विचारणार बहुतेक मुंबईत सुद्धा होऊ शकतो आणि मुंबई सुद्धा आमरण उपोषण आम्ही करू शकतो पण आता आधी समाजाला विचार नाही की सामूहिक उपोषण आमर आंतरवालीतच करायचं अमरण उपोषण आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं हे सुद्धा होऊ शकतं शक्यता आहे बहुतेक असं होऊ शकतं की दादा मुंबई सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार मुख्यमंत्री पदासाठी भाजप कडून देवेंद्र फडणवीस आहे तर एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला आम्हाला पाठिंबा असणार नाही शेवटी काय असतं बघा काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार आहे कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास कोणी झालं तर मुंडकर पाय देऊन आरक्षण घ्या फडणवीस ला शुभेच्छा देणार देवेंद्र फडणवीस शुभेच्छा देणार का मुख्य राजे हो देता खरी कोण होत आहे कोण नाही का आधी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला कोणाला त्यांच्यात नाराजी नाट्य सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाहीये त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय बोलून उपयोग नाही पण एक मात्र खरंय की आम्ही आमचं अमरण उपोषण सामूहिक अमरण उपोषण अंतर्वल्य ठाम आहे परंतु एखाद्या वेळेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानला बहुतेक अशी सुद्धा शक्यता आहे नुपुश पण समाजा समाजाला विचारतो सरकार स्थापन झाल्याच्या त्यानंतर आमची बैठक होईल आंतरवालीच करायचं का मुंबईत करायचं नवीन मुंबईत सामूहिक करता येणार नाही नवीन सरकार स्थापन झाल्या झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीनं आंदोलन हाती घेणार सामूहिक आमदारवाली होणार आणि घराघरातले लाखो मराठी दादा दादा एक प्रश्न मराठी तिथं बसणार आहे दादा हा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजावरती जी चळवळ आपण केली ती दिसली नाही त्याच्यामध्ये कारण शोधून किंवा काय आपल्याला वाटतं की कशामुळे हा फॅक्टर झाला त्याला काय कारण उघड उघड मैदानातच नाही तर पाडून टाकले असते दादा दन पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कोणाच्या दावण्याला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मुर्खासारखा मी समाज कुणाच्या दावणीला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देला नाही समाजाशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही यांच्या सुद्धा माझं मराठीचे या होत्या आमदारांनी मराठी साथ नाही मग बघा त्याला कसं गचुराला धरून बाहेर काढतील बहुसंख्य मराठा आमदार आहे